नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण थोडं डाळिंबीवरती बोलू. आता डाळिंबीवरती बोलत असताना सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट येते की ती म्हणजे लागवड करताना रो रोपांची निवड कशी करावी. तर आता एक लक्षात घ्या, डाळिंबीमध्ये जर रोपं आपण जर लावत असू किंवा जर आपण डाळिंबीची नवीन लागवड करत असू तर आपल्या पुढं म्हणजे प्रश्न असतो की नक्की रोपं घेऊ कुठून घेऊ किंवा कोणत्या प्रकारची घेऊ. तर आता रोपांमध्ये बघायला गेलं तर प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर पहिलं गुटी आहे, दुसरं त्याच्यामध्ये टिश्यू कल्चर आहे आणि तिसरं जे हार्डवूड कटिंग आपण म्हणतो त्याला, तर ते येतं. म्हणजे असे तीन प्रकारे आपण डाळिंबाची त्या ठिकाणी लागवड करू शकतो, तीन प्रकारे. मग आता चांगलं कोणतं याच्यातलं? तर आता गुटी बघायला गेलं तर जी गुटी आपण असतो ती झाडावरती डायरेक्ट बांधत असतो आणि गुटी झाडावरती बांधत असताना जर ती बाग किंवा ते झाड जर रोगमुक्त असेल किंवा कीडमुक्त जर असेल, म्हणजे निमॅटोड त्याला नसेल कोणता, मग रोग नसेल त्याच्यावरती, किंवा जर आपण त्याला तेल्या म्हणतो तर हा जर नसेल तर त्या ठिकाणी ती गुटी अत्यंत उत्तम होते आणि आपण ती नेऊन लावल्यानंतरनं किंवा आपण त्याची लागवड केल्यानंतर त्याच्यावरती रोग येत नाही किंवा मररोग दिसत नाही किंवा त्या ठिकाणी निमॅटोड दिसून येत नाही किंवा तेल्याचा प्रादुर्भाव कमी होत असतो. पण समजा जर त्या ज्या बागेवरती गुटी बांधली किंवा ज्या झाडावरती गुटी बांधली तिथं जर मररोग असेल किंवा तेले असेल तर तो मररोग तेले आपल्या बागेमध्ये सुद्धा जाण्याची शक्यता असते. हे गुटीमधून होण्याची शक्यता असते. त्याच्या उलट जर आपण समजा गुटीमध्ये दुसरा विचार केला तर गुटीची जी साईज असते तर ती चांगली होते, गुटी वाढण्यासाठी चांगली असते किंवा जास्त त्याचं फळाची साईज म्हणायला गेलं तर ती चांगली होते आणि गुटीमध्ये एकंदरीत बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. फक्त ह्या तीन गोष्टी किंवा हे रोगमुक्त किंवा जे कीडमुक्त आहे तर तेच बाग असेल किंवा ती बा झाड असेल ती असणं आवश्यक आहे. आता दुसरी गोष्ट कोणती, तिथं दुसरा प्रकार त्याच्यामध्ये येतो टिश्यू कल्चर. आता टिश्यू कल्चरचं बघायला गेलं तर टिश्यू कल्चर हे लॅबमध्ये तयार केलं जातं किंवा चार भिंतीच्या आत ते रोप तयार केलं जातं किंवा ते एका टिश्यूपासून झाड तयार केलं जातं. तर हे झाड तयार करत असताना त्या ठिकाणी पूर्ण सॅनिटायझेशन असेल किंवा पूर्ण त्या ठिकाणी काळजी घेऊन पूर्ण त्या ठिकाणी रोगमुक्त किंवा कीडमुक्त आपल्याला झाड मिळत असते. पण टिश्यूमध्ये बघायला गेलं तर जे कोकोपीट असतं तेही त्या ठिकाणी सगळं त्याचं सॅनिटायझेशन असेल किंवा सगळं त्या ठिकाणी करून घेऊनच ती रोप त्या ठिकाणी लावलं जातं. पण टिश्यू कल्चरचा एक तोटा असा होतो की जेव्हा आपण टिश्यू कल्चर लावतो तर लावल्यानंतर त्याची जी शाखीय वाढ असेल त्याला आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो तर ती जास्त आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर वारं सुटलं तर जी काळी माती आहे तर त्याच्यामध्ये झाडं मोडण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा काड्या पिचकण्याचे प्रमाण आपल्या गुटीपेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये गुटीमध्ये अजिबात प्रमाण म्हणजे आहे थोडं, पण इतकं टिश्यू कल्चर एवढं प्रमाण नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे गुटीच्या जर आपण तुलनेत बघायला गेलं तर याची फळाची साईज गुटी एवढी होत नाही, त्याच्यामध्ये शाकीय वाढ जास्त होते आणि शाकीय वाढ झाल्यामुळे जेव्हा आपण मृगभार धरतो, विशेष करून मृगभार, तर मृगभारामध्ये विशेष करून जर बघायला गेलं तर जेव्हा कळी निघत असते आपली, तर कळी निघत असताना शेंडे वाढणे किंवा शाकीय वाढ उगाच नुसती भलती शाकीय वाढ होणे, तर असं होत असतं आणि याच्यामुळे आपला क कळी निघण्यामुळे त्या ठिकाणी त्याचा परिणाम पडत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फळांची साईज त्या ठिकाणी लहान राहत असते, हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. टिश्यू कल्चरमध्ये बघायला गेलं तर म्हणजे शाकीय वाढ जास्त आहे, पण रोगमुक्त त्या ठिकाणी आपण बाग करू शकतो त्याच्यामध्ये. किंवा तुम्हाला तिकडून येताना किंवा झाड किंवा रोप आपले येताना तुम्हाला त्याच्यामध्ये रोग दिसणार नाही किंवा निमॅटोड दिसणार नाही किंवा त्या ठिकाणी तेलाचा कोणताही आपण काय त्याला म्हणतो कंटेंट कसलाही त्याच्यामध्ये आढ आढळून येणार नाही. तरी हे त्या ठिकाणी टिश्यू कल्चरमध्ये महत्त्वाचं असतं. आणि तिसरी म्हणजे आता इथे ती म्हणजे हार्डवूड कटिंग. हार्डवूड कटिंग म्हणजे नक्की काय असते तर ती गुटीच एक प्रकारे असते, फक्त गुटी डायरेक्ट आपण झाडावरती बांधतो. आणि ही जी हार्डवूड कटिंग आहे तर ही आपल्या झाडाच्या जी बाग आपण निवडली किंवा ज्या बागेपासून आपण रोपे तयार करणार आहे तर त्या बागेमध्ये काडी कट करतात आणि पेन्सिल साईज काडी असेल किंवा पेन साईज काडी असेल तर ती काडी कट करून त्या ठिकाणी डायरेक्ट ट्रेमध्ये लावली जाते आणि ते दीड महिना पंचेचाळीस दिवस ते दीड महिन्यापर्यंत बरोबर ते त्या ठिकाणी फेवरेबल कंडिशनमध्ये त्या ठिकाणी वाढवून आणि त्याच्यावरती त्या आपली जी फांदी कट केली त्याला मुळ्या आणून आणि ते त्या ठिकाणी मग नर्सरीमध्ये ट्रान्सप्लांट केली जातात किंवा मग ते पिशवीमध्ये भरून किंवा मोठ्या ट्रेमध्ये भरून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जातात. म्हणजे ते सेमच आपल्या इथं गुटीसारखं, फक्त गुटी झाडावरती डायरेक्ट आपण वाढवतो आणि त्या ठिकाणी मुळ्या आल्यानंतर ते बाहेर काढतो आणि हे डायरेक्ट आपण झाडावरती कट करून बाहेर त्याची मुळ्यांची वाढ करत असतो. तर टिश्यू आहे, गुटी आहे आणि हार्डवूड कटिंग अशा तीन त्या ठिकाणी मेथड्स आहेत. मग आता <clears throat> या तिन्हीचं मी तुम्हाला फायदा सांगितलं, तोटं सांगितलं. पण बघायला गेलं तर विद्यापीठ असेल आपलं तर त्याच्याकडून त्यांच्याकडून ॲक्सेप्टेड कोणती व्हरायटी किंवा कोणती पद्धत आहे तर ती गुटी आहे. टिश्यू कल्चर काढलं होतं कशासाठी तर समजा आत्ता बघायला गेलं तर नवीनमध्ये शरद किंग चालू आहे. बऱ्याच शेतकरी म्हणतात की आम्हाला शरद किंग लावायची, पण शरद किंगच्या रोपांचा थोडा तुटवडा असल्यामुळं किंवा थोडी कमी असल्यामुळं त्या ठिकाणी गुटी मिळणं पॉसिबल नाही किंवा सगळ्यांनाच गुटी पुरवणं पॉसिबल नाही, कारण शरद किंगचे इतक्या बागा आत्ता झालेल्या नाहीत. अजून त्याला एक ते दीड वर्ष लागेल पूर्ण म्हणजे सगळ्यांना गुटी पुरवेल एवढ्या बागा होण्यासाठी. आणि बागा कमी असल्यामुळे गुटी इतकी तयार करणं त्या ठिकाणी शक्य नाही. त्याच्यामुळं बघायला गेलं तर टिश्यू कल्चरच आत्ता सध्या शरद किंगचं चालू आहे. पण काही भागात गुटी मिळती पण तिथं बुकिंग्स आहेत किंवा शॉर्टेज येते, तर असं प्रमाण होतंय. बघायला गेलं तर ह्या तीन पद्धतीने आपण डाळिंबाची लागवड करू शकतो. डाळिंबाची लागवड जर करायची असेल तर जून महिना उत्तम आहे. प पाऊस पडून गेल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर आपण लावू शकतोय. आणि ही लागण करत असताना शक्यतो बेडवरती करा. सुरुवातीच्या काळामध्ये एक दोन ते अडीच फुटाचा जरी बेड केला आपण, मग तुमचं अंतर असावं किती, तर मग त्याच्यामध्ये बारा बाय आठ असू द्या, तुमचं बारा बाय नऊ असू द्या किंवा बारा बाय दहा असू द्या, हे अंतर सुद्धा चालू शकते. किंवा नवीनमध्ये आत्ता सगळ्या शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी चालू केले तर ते म्हणजे अकरा बाय सात चालू केले, तर हेही त्या ठिकाणी अंतर चालू शकते. आणि नंतर ना बेडवरची लागण की जर कमी करताय, शक्यतो लागण मी तर सांगेल बेडवरच लागण करा. आणि लागण बेडवरती करत असताना त्या ठिकाणी सुरुवातीपासून डबल लॅटरल टाका. म्हणजे सुरुवातीपासूनच जेव्हा रोपं लहान असतात तेव्हा रोपांच्या शेजारी आपण लॅटरल्स टाकत असतो दोन्ही साईडला, आणि त्या लॅटरल्स एक एक महिन्याच्या अंतरानं थोड्या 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 सहा सहा इंच जरी बाहेर आपण दाबत गेलो बेडवरती तरी बऱ्यापैकी पूर्ण त्याची मुळे अशी लॅटरल सोबत बाहेर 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 निघत जातात आणि पूर्ण बेडमध्ये त्या ठिकाणी मुळ्या पसरण्यास चालू होतात. आणि जेव्हा आपलं झाड किंवा जेव्हा आपण लावल्यानंतर रोप तीन ते चार महिन्याच होईल तेव्हा थोडा त्याला बेड रायझरच्या साहाय्यानं बेड थोडासा वाढवून जर घेतला आपण तर बऱ्यापैकी अजून बेड वाढून वाढून बरोबर पाच साडेपाच ते सहा फुटाचा बेड शेवटपर्यंत न्यायचा आहे आपल्याला. पण कमीत कमी सहा महिन्याचं जेव्हा झाड होईल तेव्हा कमीत कमी तीन फुटाचा बेड असावा. आणि नंतर ना त्याच्यामध्ये डोस भरून किंवा खत भरून नंतर ना अजून अर्धा इंच किंवा अर्धा फूट जरी बेड वाढवला तरी त्या ठिकाणी हळूहळू प्रत्येक डोस सोबत जरी बेड वाढवत गेले तरी शेवटी बहार धरण्याच्या वेळेस तुमचा बेड साडेपाच ते सहा फुटाचा होतो. आणि बऱ्यापैकी पूर्ण साडेपाच ते सहा फुटामध्ये पूर्ण अशा मुळ्या पसरलेल्या असतात. मग तुमचा कितीही वेगानं वारा येऊ द्या, अजिबात झाडाला कोणताही धक्का लागत नाही किंवा झाड पडत नाही. पण तुम्ही जर बेडवरती लावले किंवा आम्ही सांगतोय किंवा अजून कोणी सांगितले की बेडवरती लावा आणि सिंगल लॅटरल टाकली तर त्या ठिकाणी रोप पडण्याची किंवा झाड पडण्याची, वादळ आल्यानंतर किंवा वारं सुटल्यानंतर पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बेडवरती लागण करत असताना शक्यतो डबलच लावा आणि बेडवरतीच लागण करा. का आपण का खाली लागण करतोय? समजा आपण लागण सुरुवातीला सपाटीला करतोय आणि तीन ते चार महिने झाल्यानंतर ना पॉवर टिलर असेल किंवा नांगराचा तास टाकतो किंवा बेड रायझरच्या साह्यानं मधली माती परत उचलून खोडाला दाबतो आणि परत ना बेड तयार करतो. मग सुरुवातीलाच बेडवरती लावा ना, खोड कशाला मुजवताय? म्हणजे बघायला गेलं तर एक चार ते सहा इंच खोड आपण जमिनीमध्ये मुजवतोय आणि एकदा जमिनीमध्ये जर खोड मुजलं तुमचं तर त्या ठिकाणी वॉटरशूट चालू होतात, त्याला आपण आगारा म्हणतो. आणि मग ते कंटिन्युअसली काढा, मग ती त्याच्यामध्ये गर्दी होते खाली, मग त्याच्यामध्ये कीटक जाऊन बसतात, बुरशीचा अटॅक होतो. ते तुम्ही पावसामध्ये जर समजा वॉटरशूट जर काढले तर त्याच्यामधून बुरशी आत शिरते किंवा असे वेगवेगळे रोग किंवा किडींचा प्रादुर्भाव व्हायला चालू होता आणि मग ते आपल्याला कंट्रोल होत नाही आणि मग ते झाड हळूहळू त्याची विकनेस कमी होतो किंवा स्ट्रेसमध्ये झाड जायला चालू होतं आणि मग नंतर मररोगाच्या दिशेने त्याची वाटचाल चालू होते. तर हे होऊन देऊ नका, थोड्या थोड्या गोष्टी लक्षात घ्या किंवा लहान लहान गोष्टी जर आपण सुरुवातीपासूनच लागणीपासून जर लक्षात घेतल्या तर पुढं आपल्याला त्याचा त्रास होत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता आपण अजून एक व्हिडिओ बनवू की त्याच्यामध्ये शरद किंग लावली पाहिजे, भगवा लावला पाहिजे का त्या ठिकाणी सोलापूर लाल सारखी एक व्हरायटी आहे ती लावली पाहिजे, तर त्याच्यावरती आपण पुढचा व्हिडिओ बनवू. तर त्याच्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.